नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर उंदरानं हे बघा, पारसचं आहे ही ड्रम आणि कसं कट केलंय. इथं पण वेज पाडलंय असं आणि खपरी पेंड आहे, त्या खपरी पेंडीसाठी मध्ये जाण्यासाठी असं केलंय. पारसचं मजबूत असते पण असं इतकं कुरतडलंय. आणि इथं एक मोठा साप निघाला होता. उंदराच्या वासानं साप आला असेल ह्या रूममध्ये. आणि इथं बघा किती लेंड्या आहेत उंदराच्या. इथं काही उघडं ठेवणं असं अवघडच झालंय, त्याच्यामुळं हे असे ट्रॅप आणले होते आम्ही जे उंदरातला पकडायला, पण ह्याचा पण एवढा काही फायदा होईना गेलाय, लावलेलाच दिसायला. आणि तिथं एक आणि इथं एक असे दोन इथं पडला खाली हातानं. ही असे पिल्लेमध्ये येते, तो ट्रॅप लावला तर ह्यांचा पाय बी अडकला असं वाटतंय. ही शिगडी आपण खिचडी, ही शेळ्या कोंबड्याचं औषध आहेत. आणि वर असं हे असं प्रत्येक गोष्ट झाकून ठेवल्यासारखे ठेवावं लागायला लागली, म्हणजे असं पोतेत बितेत काही ठेवायला भाग नाही, लगेच उंदरं कुरतडायला लागली. ही गोदरेज कंपनीची शेळ्याची पेंड आहे, शेळ्यासाठी स्पेशल असते ही पेंड, तर ती आणली आम्ही. दोन पोते आणली होती, एक संपलं आणि एक ही आहे. स्टोअर रूम आहे ही आमची, म्हणजे ह्याच्यात पेंडी वगैरे ठेवतो आम्ही. पण थोडं बी उघडं राहिलं की लगेच उंदरं मध्ये शिरते, त्याच्यामुळं आता बाहेर निवारा करायचं ठरलंय. हे बघा ही पेंड आणि ह्या पलीकडले गहू आहेत असे पोते ठेवताच येणार, ठेवले पोतेत की मग पोतं फोडायला लागले ती उंदरं. ह्याच्यात बाजरी आहे, कोंबड्यासाठी बाजरी. तर असं अजिबातच काही ठेवायला तर इथं भाग नाही, पिल्ले लगेच मध्ये येते थोडे दार उघडले की. तर आपण काय केलंय की बाहेर निवारा वाढवायचं ठरवलंय. चला बघू काय करायला आता आपण नेमकं. ती हे घास आता हे खायला आलाय, काही तोडलाय काही राहिलाय तोडायचा. आणि हे पत्र बित्र सगळं काढून हे निवारा वाढवायचा आहे. आणि इथं गहू ज्वारी आणि ते औषधं हे इथंच ठेवायचे आहेत आपल्याला, थोडा मोठा करायचा आहे.
कुट्टी मशीन आणि बसाय उठाय आपल्याला इथंच करायचं आता. थोडा वाढवायचा आहे, पाठीमागं घ्यायचं आहे थोडंसं. ही तुकाराम बाप्पा आहेत. आणखी शेळ्या वाढवायच्यात आणि मेंढ्याच्या 10+1चं युनिट आणायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला निवारा वाढविणं गरजेचं आहे. शेळ्यासाठी आहे व्यवस्थित, शेळ्याला आणखी बसायपुरतं आहे, म्हणजे अजून 10-20 शेळ्या बसतात तिथं, पण पिल्ले त्या छोट्या रूममध्ये बसणार नाहीत. त्याच्यामुळं त्या रूममधला पसारा सगळा इकडं आणायचा आहे. आणि ती रूम जी स्टोर रूम आहे ती शेळीच्या पिल्ल्यांसाठी करायची, कारण काही शेळ्या आता जी गाभण जात्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये, ऐन पावसाळ्यात पिल्ले होते तर शेळ्या वेत्यात त्यावेळेस पावसाळ्यातच. आणि पावसाळ्यात जर शेळ्या वेलेल्या असल्या तर पिल्ल्याला थंड लागलं तर पिल्ल्याचे मृत्यूचं प्रमाण खूप जास्त असते. त्याच्यामुळं त्यांना ऊब आणि गरमी तिथं मिळेल आणि उंदराचा त्रास पण खूप कमी होणार आहे तिथं, कारण तिथं खायला काही नसलेच उंदरं येणारच नाहीत. म्हणून इथं आपण असा निवारा वाढवायलोत.